Takali kazi ते दौलवडगाव दरम्यान जो अ, राज्य महामार्ग सोळा आहे, ज्याचं मागच्या पाच महिन्यापासून काम सुरू आहे, सदर रस्त्यासाठी आठ कोटी रुपये एवढा निधी मंजूर आहे. परंतु मागच्या अ, दोन महिन्यापूर्वी जे पावसाळ्यात या रस्त्याचं काम बंद झालं ते अद्यापर्यंत सुरू झालेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचा याचा जो फटका बसला आहे, रस्त्यावर जी उडणारी धूळ आहे त्याच्यामुळं दोन्ही त्या रस्त्याच्या दोन्ही तर्फे असलेले किंवा दुतर्फा असलेले शेती, सर्व शेतीचे पिकं हे निस्तनाबूत झालेले आहेत. आणि जी काही रस्त्यावर त्यांनी अ, अ, sarwjanik bandhakam vibhag Ahmednagar यांनी जी काही खडी टाकली, जो काही मुरुम टाकलाय, त्या ओव्हरसाईज खडीमुळं लोक स्लिप होत आहेत आणि सातत्याने त्या ठिकाणी अपघात होत आहेत. या आठ ते दहा दिवसाच्या कालावधीत जवळजवळ तीन जणांना त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाची इजा झाली आहे. त्यामुळं मी आज अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अ, जे उपकार्यकारी अधिकारी आहेत शेळके साहेब यांच्याकडे आम्ही आलोय आणि त्यांना आज.